हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल, निरपेक्ष आनंदी जीवन जगत असाल. तर आपल्या Sunetra's Lifestyleचे व्लॉग तुम्ही बघत आहात आणि तुम्हाला आवडत आहेत त्याबद्दल सर्वप्रथम तुमचे धन्यवाद मानते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे आणि तुमच्या मनात जे काही चांगले चालू आहे ते तुमचे काम लवकरच पूर्ण होऊ दे, ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्याबरोबर टोमॅटो सारची रेसिपी सा हे करणार आहे, म्हणजे दाखवणार आहे. टोमॅटोचा सार तुमच्या म्हणजे सूप नाही बरं का, सार जो आपण पोळी आणि भाताबरोबर खाऊ शकतो आणि आमटीच्या ऐवजीसाठी चांगला उत्तम पर्याय आहे जो टोमॅटोचा सार असतो. म्हणजे आपल्याला आजारी असेल, तोंडाला चव नसेल किंवा अगदी आठवड्यातून दोनदा आपण जशी कढी करतो त्याप्रमाणेच आपण सार करू शकतो. तर त्या साराची पद्धत तुम्हाला मी आज दाखवणार आहे. त्यासाठी बघा, असे पिकलेले चांगले टोमॅटो तुम्हाला घ्यायचे आहेत आणि जर असे देशी मिळाले, हे बघा ह्या देशी टोमॅटो, तर खूप चांगला आंबट गोड असा हे होतो, काय म्हणतात त्याला, सार होतो. तर कुकरमध्ये खाली पाणी आणि डिश घालून घेतली स्टँड, आणि त्यामध्ये आता हे आपल्याला टोमॅटो लावून घ्यायचे आहेत आणि फक्त दोन शिट्ट्या किंवा तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर मग कसा करायचा ते तुम्हाला दाखवते. कढीची रेसिपी दाखवणार आहे, तुम्ही सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे मखाण्याच्या खिरीची रेसिपी दाखवणार आहे आणि काल केली होती ती दुधी भोपळ्याच्या खिरीची रेसिपीसुद्धा आज आता भोपळा वगैरे घेऊन येते पुन्हा आणि ती पण रेसिपी शेअर करणार आहे. त्यामुळं व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मी काही शेफ वगैरे नाही आहे किंवा माझं खास रेसिपीचं चॅनल काही नाही आहे. घरगुती आणि आहे त्या साहित्यात मी रेसिपी करून दाखवणार किंवा माझी भांडी खूप अशी काही नाही का रेसिपी चॅनलची असतात, खूप छान छान भांडी, खूप छान डेकोरेशन, असं माझं नसणार आहे. त्यामुळे त्यात मला कृपया जज करू नका की हे भांडं वापरलं ते भांडं वापरलं. तसं तर माझ्याकडे ॲल्युमिनियमचं काही नाही आहे, एक कढई सोडली तर माझ्याकडे ॲल्युमिनियमचं एकही भांडं नाही आहे. ती पण कढई इथं जेव्हा आले या घरी राहिला तेव्हा माझ्याकडे नव्हती म्हणून मी आईकडनं घेतली. कालच एक लोखंडी घेतली, एक नॉनस्टिकची आहे. आणि आता पुढच्या महिन्यात बजेट या महिन्याचं संपलं आहे, पुढच्या महिन्यामध्ये मी एक स्टीलची घेणार आहे आणि ॲल्युमिनियमचं एक पातेलं तुम्हाला दाखवते. हे सुद्धा का घेतलं, हे बघा, हे एक नवीन घेतलं एक किलोचं, खूप छान आहे, जड आहे. हे आपल्याला भडंग करण्यासाठी घेतलं आहे. तर माझ्या पद्धतीचं भडंगसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. भडंग वगैरे करायला स्टीलचं पातेलं वापरून चालत नाही, कारण त्यामध्ये फोडणी जळते आणि त्यामुळं मग त्या पदार्थाची चव जाते. म्हणून फक्त ते एक दोन भांडी माझ्याकडे ॲल्युमिनियम आहेत. तर आता आपण छानपैकी कुकर लावून घेऊया आणि मग तुम्हाला भेटते मी.
हे टोमॅटो छान शिजलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे तर ह्याच्या आपल्याला साली काढून घ्यायच्या आहेत. साली ठेवायच्या नाहीत कारण त्या दाताखाली येतात आणि नाही चांगलं लागत त्यामध्ये, त्यामुळे साली काढून घ्यायच्या. टोमॅटो घेताना चांगले घ्यायचे, म्हणजे जे कडक असतात, मऊ टोमॅटो वगैरे घ्यायचे नाहीत, त्याची चव चांगली येत नाही. आणि सांगितल्याप्रमाणे देशी मिळाले तर अतिउत्तम, नाही मिळाले तरी लाल घ्या, एकदम लाल. अशा पद्धतीनं त्याच्या साली काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे लसूण, त्यानंतर दोन चमचे डाळीचे पीठ, दोन चमचे डाळीचे पीठ एवढं घालून मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून घट्ट धरायचं, नाहीतर बाहेर येतं, आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता पातेला आपण गरम करत ठेवलंय, त्यामध्ये तूप घालायचं. सारामध्ये कधीही तेल घालायचं नाही, तूपच घालायचं, तरच त्याला चव येते. तूप घातल्यावर यामध्ये मोहरी नाही घालायची तर जिरे घालायचे. एक चमचा भरून चांगले जिरे घालायचे, ते तर तडतडून द्यायचे आणि त्यानंतर घालायचा हिंग. हिंगाने अप्रतिम चव येते. आणि यामध्ये जर तुमच्याकडे नारळाचं पाणी आणि ओलं खोबरं असेल तर तेही घालायचं, कारण सारामध्ये ते खूप छान लागतात. आता माझ्याकडे नाही आहे आणि आहे त्या साहित्यात मी तुम्हाला दाखवत आहे. हिंग थोडासा परतला गेला, करपून द्यायचा नाही, लगेच कढीपत्ता घालायचा. बाकी लसूण तर आपण या मिश्रणामध्ये घातलेला आहे. आता आपण थोडीशी हळद घालूया. हळद थोडी घातली तरी चालते, पण अवश्य घालायची. आणि त्यानंतर हे जे काही टोमॅटोचं मिश्रण आपण करून घेतलंय ते यामध्ये घालायचं आणि मग याला पाणी घालून चांगलं पातळ करून घ्यायचं. जेवढं तुम्हाला पाणी हवंय, म्हणजे जितकं पातळ हवंय, जितकं घट्ट हवंय त्या प्रमाणात ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. नुसत्या फोडणीचाच वास इतका सुंदर येतो, तुम्ही खरंच करून बघा ही कृती, म्हणजे रेसिपी खूप छान लागते. आणि आता हे आपण टोमॅटो शिजवून घेतलेलं पाणी त्यामध्ये घालूया. थोडं कमी करते कारण ऑलरेडी आपण घातलंय, म्हणजे त्याला अजून चांगली चव येते. त्यानंतर घालायचं चवीनुसार मीठ. मीठ आणि साखर किंवा गूळ. मी साखर घालते, गूळ घातली तरी गूळ घातला तरीही चालतो, पण सारामध्ये मी शक्यतो साखर घालते, म्हणजे एक अशी आंबट गोड चव येते आणि सार चांगला लागतो. भरपूर कोथिंबीर घालायची.
एवढी साखर इनफ आहे. आता तुम्हाला उकळी आल्यावर दाखवते मी कसा लागतो, दिसतो ते. आणि यामध्ये तिखटपणाच्या चवीसाठी घालायचं चांगली तिखट पूड आपली. रंगासाठी हवी असेल तर काश्मीरी सुद्धा घालू शकता, मी तर रंगासाठी नाही घालत आहे, फक्त तिखटपणासाठी घालते. छान तिखट झाला पाहिजे. दोन ते अडीच चमचे तिखट घालायचं आणि त्यानंतर हलवून घ्यायचं. आता तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. आता इकडं करून घेऊया मेथीची भाजी. कालच्या लोखंडीच्या कढईमध्ये, लोखंडाच्या कढईमध्ये भाजी करते. आणि आपल्या बायकांचा आनंद कशात असतो ना, ही कढई मला मिळाली, मला खूप आनंद झाला. आणि त्यामध्ये मग मी कधी रेसिपी करीन असं पण मला झालं. आणि लोखंडी कढईमध्ये आपण जास्तीत जास्त काय करू शकतो, पालेभाज्या, उसळ याच गोष्टी जास्त करू शकतो. बाकी मग आमटी वगैरे त्याचा रंग बिघडतो. आणि एक आहे की लोखंडाच्या कढईमध्ये जास्त वेळ रेसिपी करून ठेवायची नाही, झाल्यावर पाच मिनिटात दुसऱ्या भांड्यात काढायची, नाहीतर मग त्याचे गुणधर्म बिघडतात. त्यामुळं तेवढी टीप लक्षात ठेवा, जे नवीन कुणी असेल लोखंडाचं वापरणार ना त्यांनी. आता ही छान जिरे सॉरी मोहरी तडतडून घेऊया. लसूण आणि मिरची घेतलेली आहे, ती यामध्ये टाकून घेऊया. मिरचीचे मी मोठे तुकडेच टाकते, कारण दाताखाली वगैरे यायला नको म्हणून. त्यानंतर हळद, हे चांगलं हलवून घेऊया फोडणी. आणि मग यामध्ये मेथी, मेथी शिजल्यानंतर त्यामध्ये मीठ घालते मी. आणि मग थोडंसं शेंगदाण्याचं कूट, कूट नाही घातलं तरी चालतं, ऑप्शनल आहे. डाळीचं पीठ घालून सुद्धा करते मी मेथी, कधी प्रसंग आला तर ती पण पद्धत दाखवेन. छान अशी मेथी हलवून घेऊया. इकडे सार पण उकळायला लागलाय आपला हळूहळू. आणि इकडं मेथी आता पोळ्या करून घेते. भात तर झालेला आहे, सार झालेला आहे. बघू शकता सार किती छान दिसतोय. आणि जर काश्मीरी लाल तिखट घातलं तर लाल लाल बुंद असा छान दिसतो. आणि गरम गरम पिण्यासाठी भात पोळी या सगळ्यासाठी छान आहे. त्यानंतर इकडे झाली आपली मेथीची भाजी तयार. आणि इकडे सार केल्यानंतर आता उन्हाळ्यात आपल्या सगळ्याच लेडीजला असं घामाघूम व्हायला होतं आणि इतका त्रास होतो की असं वाटतं पुन्हा एकदा आंघोळ करावी. आणि मी आज खरोखर पुन्हा एकदा आत्ता गार पाण्यानं आंघोळ करणार आहे, कारण सुचतच नाहीये, इतका घाम गळतोय. आणि आमच्या तर इतर व्हेंटिलेशन किचनमध्ये बिलकुलही नाहीये. ही खिडकी दिसते ना, ह्याच्या बाहेर सगळ्या भिंतीच आहेत आणि हॉलमध्ये फक्त व्हेंटिलेशन आहे. बेडरूममध्ये पण एक खिडकी आहे, पण असं प्रशस्त घर नाही आहे त्याची खंत वाटते, पण असू दे, कुणाकुणाला ते डोक्यावर छप्परही नसतं, त्यापेक्षा आपण दसपटीनं सुखी आहोत असं खरंच मानायचं आणि जे आहे त्यात समाधान मानायचं. किचनमध्ये फॅन बसवायला पण काही नाही, पण गॅस विझतो आणि मग गॅस कमी जातो असं पण म्हणतात, त्यामुळे मी किचनमध्ये फॅन बसवत नाही आहे. घराच्या शोधात आहे. कुणाकडे असेल तर सांगा मला, म्हणजे चांगलं घर कुणाच्या नजरेत असेल तर मला अवश्य सांगा, टू बी एच के. तर बघूया आता. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आता भांडी लावणार आहे. हे बघा, ही घासलेली भांडी आहेत, ही लावणार आहे. केरफरशी झालेली आहे. आता देवपूजा राहिली आहे, पण पुन्हा एकदा आंघोळ करणार आहे, कारण सकाळी सातला केली आहे, आता जवळजवळ अकरा वाजलेत. आणि आंघोळ करणार आणि मग आपल्या सुनेत्रा, इंडियन मॉम सुनेत्राचा व्हिडिओ करणार. आणि आज दिवसभर पार्सल करायची आहेत, सगळ्या पेंडिंग ऑर्डर आज पूर्ण करणार आहे आणि मग नवीन ऑर्डर घेणार आहे. तुम्हालाही काही हवं असेल तर नक्की सांगा. अजून एक तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे, ते म्हणजे जर तुम्हाला कोणत्याही मापात, म्हणजे अगदी लहान मोठ्या बेचाळीस चव्वेचाळीस चेस्टपर्यंत गाऊन शिवून हवे असतील, कॉटन अल्फाईन, तर तुम्ही माझा नंबर तुम्हाला माहिती आहे, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस. कोणत्या मापात शिवून पाहिजे त्याच्यावर तुम्हाला मी सांगते. माझी एक फ्रेंडच शिवते आणि अतिशय उत्तम गाऊन शिवते आणि टिपाळा डबल असतात, फाटत नाहीत. आता रेडीमेड गाऊन बघा, आता हा कसा ढिला आहे वगैरे असं नाही, अगदी आपल्या मापामध्ये ती गाऊन शिवून देते. मी पण तिच्याकडे तीन गाऊन शिवायला टाकलेच आहेत आणि तुम्हालाही हवे असतील तर तुम्ही संपर्क साधा, मी तुम्हाला तिचा नंबर देते. मग ती तुम्हाला कापडांचे फोटो टाकेल आणि तुमच्या मापात तुम्हाला शिवून देईल. ब्रेस्ट फिडिंग करणाऱ्या मदर्ससाठी सुद्धा शिवते ती, टॉप शिवते, परत गाऊन शिवते आणि आपले स्वामींचे वस्त्र पण शिवते, सगळं शिवते म्हणजे ती. तर तुम्हाला हवा असेल तर मला नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन, खूप खूप गरम होतंय, पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत. तर चला इथंच थांबते आता, बाय.